नमस्कार मित्रांनो, रायगड लोकसभेची निवडणूक जवळ यायला लागले. 7 तारखेला 32 लोकसभा रायगड मतदारसंघातील मतदार आपला हक्क बजावणार आहेत. 16,53,935 मतदार या मतदारसंघात आहेत आणि विशेष म्हणजे पुरुष मतदारांपेक्षा स्त्रिया मतदारांची संख्या जास्त आहे. अगदी 60% मतदान धरलं तरीसुद्धा 9,90,000 मतदान यावेळेला होण्याची शक्यता आहे. मी 60% मतदान एवढ्यासाठीच धरतोय की या वेळेला प्रचंड उत्साह आहे मतदानात असं अजून तरी जाणवत नाही. यावेळेला मुख्य दोन्ही उमेदवार मतदार काढण्यासाठी म्हणून खास प्रयत्न करतायत असं ग्राउंड रियालिटी दिसत नाही आणि मतदारांना सुद्धा आपण मतदान केलंच पाहिजे असं वाटू नाही आहे. त्यामुळे 73% मतदान होईल, 75% मतदान होईल असं काही जाणवत नाही. हे अर्थात माझं परीक्षण आहे, संपूर्ण जिल्ह्यात फिरल्यानंतर जे जाणवते त्याबद्दल मी भाष्य करतोय. मतदान जास्तीत जास्त व्हावं, 75% व्हावं, 80% व्हावं असं मलाही वाटतंय. पण मतदार जागृती करण्याची जी काही शासन यंत्रणा आहे ती इतकी कमकुवत आहे, त्यांच्यामध्ये इतका निरुत्साह आहे, त्यांच्या जाहिराती इतक्या कमकुवत आहेत की त्यांनी फारसा फरक पडत असेल असं वाटत नाही. शिवाय टपाली मतदान, बाद होणारी मतं, नोटाचा अधिकार या सगळ्याचा विचार करता मी हे 60% गणित मांडलेलं आहे. आता 9,90,000 मतदार जेव्हा मतदान करतात आणि जेव्हा 4 जूनला त्या मतपेट्या फोडल्या जातील, EVM मशीनचा डाटा गोळा केला जाईल, तेव्हा नेमकं काय होणार हे आपल्याला सांगता येणार नाही. पण मतदार साधारणतः या वेळेला रायगडचा मतदार जो शून्य मतदार मानला जातो, काही प्रमाणात चाकरमानी मतदार मानला जातो, काही प्रमाणात धार्मिक पद्धतीने विभागला गेलेला मतदार वाटतो, सुशिक्षित मतदार, आदिवासी मतदार, कामगार मतदार, चाकरमानी मतदार हे काय करतील याची संभाव्य स्थिती काय असेल याबद्दल आज आपण चर्चा करणार आहोत. मित्रांनो, रायगडमध्ये आता बरेच तालुके निर्माण झालेले आहेत.
रायगड आणि रत्नागिरी जिल्ह्याचा उत्तर भाग आणि रायगड जिल्ह्याचा दक्षिण भाग मिळून हा मतदारसंघ होत आहे. अलिबाग आहे, मुरुड आहे, पलीकडे खाडीच्या पलीकडचं श्रीवर्धन आहे, म्हसळा आहे, मग महाड पोलादपूर आहे, मधलेच रोहा आहे, माणगाव आहे, तळा तालुका आहे, इकडे पाली सुधागड तालुका आहे, पेण तालुका आहे आणि पुन्हा दुसऱ्या खाडीच्या पलीकडे म्हणजे आंबेतच्या पुलाकडे, सावित्री नदीच्या पलीकडे रत्नागिरीचा जो भाग आहे त्याच्यात खेडचे काही मतदारसंघ येत आहेत. खेड, दापोली, गुहागर यातील काही जिल्हा परिषद मतदारसंघ येत आहेत आणि या सगळ्यांची मूठ बांधून हा 32 रायगड लोकसभा मतदारसंघ झालेला आहे. जर प्रत्येक जिल्हा परिषदेचा मतदारसंघ विचारात घेतला किंवा प्रत्येक तालुका विचारात घेतला तर प्रत्येक तालुक्याचे प्रश्न वेगळे आहेत. तुम्ही कितीही जागृती केलीत तरी मतदान देताना मतदार हा वेगवेगळ्या प्रायोरिटीज बघत असतो, त्याची स्वतःची अशी गणित असतात. म्हणजे अलिबाग तालुक्याचा मतदार जो विचार करेल तोच विचार गुहागर तालुक्याचा मतदार करेल असं नाही. पेण तालुक्याचा भाजप प्रणित भाजपचा आमदार असलेला मतदार हा शेका पक्षाचा विचार करणारच नाही असंही नाही. पोलादपूरचा मतदार केवळ बिरवाडी MIDCतलेच प्रश्न विचारात घेऊन मतदान करेल असंही नाही आणि म्हसळ्यातला किंवा मोरब्यातला मोहल्ल्यातला मुस्लिम मतदारसुद्धा फक्त मुस्लिमांचाच विचार करेल असंही नाही. जो तो ज्याच्या त्याच्या सोयीनी गणितं मांडत असतो, प्रचार करत असतो. त्यामुळे आज असं दाखवलं जातंय की मुस्लिम मतदार हे एकसंघ झालेले आहेत आणि सर्वच मोदींविरुद्ध आहेत असं काही मानता येणार नाही. असेही काही मुस्लिम असू शकतात की स्थिर सरकारच्या बाजूनी किंवा शेका पक्षाच्या विरुद्ध किंवा गीतेंच्या विरुद्ध सुद्धा मतदान करू शकतात. पण आज तरी मुस्लिम मतं एकवटताना दिसत आहेत, त्याचा मोठा प्रश्न तटकरे यांच्यासमोर उभा राहिला आहे. अर्थात ही निवडणूक मोदी हवेत की मोदी नकोत एवढ्या पुरतीच मर्यादित राहील असे अनेक जण म्हणत असले तरी त्याला अनेक कंगोरे सुद्धा आहेत. त्यामुळे मोदी नकोत असे जे म्हणणारे मतदार आहेत त्यांच्यापर्यंत उमेदवार जरी पोचला नाही, इंडिया आघाडीचे नेते जरी पोचले नाहीत, त्यांच्या गावात सभा झाली नाही, तरीसुद्धा समाज माध्यमांमुळे आणि इतर अनेक कारणांमुळे लोकांनी आपली मतं ठरवलेली आहेत.
यावेळच्या निवडणुकीचं आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे अजून लोकांच्या हातात मतदारसंघातील उमेदवारांचे बिल्ले, पत्रकं प्रत्यक्षात पोचलेली नाहीत. जी पोचली ती शहरी भागात किंवा ठराविक कार्यकर्त्यांच्या पुरतीच मर्यादित आहेत. बूथ लेवलला मायक्रो मॅनेजमेंटद्वारे प्रत्येक घरात जी पत्रकं जायला पाहिजेत ती पत्रकं आता आठवड्यावर निवडणूक आली तरीसुद्धा पोचलेली नाहीत. यात यंत्रणा कमी पडते, उमेदवार कमी पडतायत, कार्यकर्ता कमी पडतोय की उत्साह कमी पडतोय, याचा उत्तर प्रत्येकाने स्वतंत्रपणे शोधायचं आहे. पण व्यवस्थापन कमी पडतंय हे मात्र सर्वत्र दिसतंय. बरं, एकाच उमेदवाराच्या बाबतीत आहे का? तर नाही. सर्वच उमेदवार, अगदी अपक्ष उमेदवार असतील, हे सुद्धा या बाबतीत मागे पडतायत. कारण कार्यकर्ता आता घरातून बाहेर पडत नाही, पायाला भिंगरी बांधून पूर्वीसारखा धावत नाही, त्याच्यात निरुत्साह आहे आणि कार्यकर्ता सुद्धा आता हिशोब मागतो. पेट्रोल टाकल्याशिवाय त्याची गाडी चालत नाही. हा दुर्दैव विलास आहे आणि हे आता जाणवायला लागलेलं आहे. त्यामुळे राजकारणी तुम्ही लोक तुमचं राजकारण करता, आम्ही तुमच्यासाठी वेळ का द्यावा असा सोयीस्कर प्रश्न जर दबक्या आवाजात का होईना कार्यकर्ता विचारत असेल, कार्यकर्त्यांना जर अपेक्षा निर्माण होत असतील तर याचा गांभीर्याने विचार प्रत्येक राजकीय पक्षाने करणं गरजेचं आहे. इथे कोणत्याही राजकीय पक्षाला किंवा संघटनेला दोष देण्यात काहीच अर्थ नाही. यावेळच्या निवडणुकीचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे काही संघटना अगदी स्वतःहून स्वतःतले खिशातले पैसे टाकून गाववाड्यांवर, आदिवासी वाड्यांवर फिरायला लागलेले आहेत, बैठका घ्यायला लागलेल्या आहेत. म्हणजे एकीकडे शहरी भागातला कार्यकर्ता, पक्षाचा जो शिक्का मारून घेतलेला कार्यकर्ता आहे, जो एकमेकांची पूर्वी डोकी फोडत होता, तो आता शांत झालाय, तो भानगडीत पडायला तयार नाही, तो घराबाहेर पडायला फारसा तयार नाही, तो सोयीनुसार आपल्या नेत्याला खुश ठेवण्यासाठी त्याच्या हातात जेव्हा पैसे येतील तेव्हा किंवा त्याला जेव्हा वाटेल तेव्हा तो बाहेर पडतोय. आणि दुसरीकडे या सामाजिक संस्था, NGO मात्र पायाला भिंगरी लावून फिरतायत. हा विरोधाभास दिसतोय आणि याचा फायदा त्या त्या उमेदवाराला नक्की मिळणार आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, सभांना गर्दी किती हा विषयसुद्धा फारसा महत्त्वाचा ठरत नाही, कारण दोन्ही उमेदवार सभा घेण्याच्या खूप मोठ्या मनस्थितीत आहेत असं दिसत नाही. मोरबा येथे शरद पवार साहेबांची गर्दी जमवणारी सभा झाली. मोरबा हे शहराचं ठिकाण नाही, मोरबा हे तालुक्याचं ठिकाण नाही, तर तिथे परदेशी मुस्लिम नागरिक मोठ्या प्रमाणे राहतात, त्यांचे कुटुंब राहतात आणि एक पूर्वीपासूनचा मोठा मोहल्ला, एक छोटंसं व्यापारी केंद्र म्हणून मोरब्याची ओळख आहे.
तिथे फार मोठा व्यापार उद्यम चालतो असंही नाही, परंतु तिथे शरद पवार साहेबांची सभा होते, ती घेतली जाते, आयोजित केली जाते, याचे अनेक अर्थ काढले जाऊ शकतात. एकतर जो मुस्लिम समाज मोदी नकोय अशी भूमिका घेऊन उभा आहे, भाजप नकोय म्हणून पत्रकं काढून कधी नव्हे तेवढा शिवसेनेच्या पाठीवर म्हणजे ठाकरे गटांच्या पाठीवर उभा आहे, तेवढा यापूर्वी कधी नव्हता. ही आपोआप चालून आलेली परिस्थिती आहे, नशिबाने साथ मिळालेली परिस्थिती आहे. मग या लोकांना एकत्रित ठेवण्यासाठी शरद पवार साहेब सारख्या राष्ट्रीय नेत्याला, ज्यांच्या मागे सहानुभूती आहे, त्यांना आणण्याची शक्कल अर्थातच ठाकरे गटाने, जयंत पाटील गटाने, शेका पक्षाने योग्य प्रकारे केले असंच म्हणावं लागेल. त्याला उत्तरही देण्यात आलं. आता त्यानंतर काटशह म्हणून देवेंद्र फडणवीस साहेबांची सभा काल पेणमध्ये झाली. पेणमध्ये भाजपचा आमदार आहे, पेणमध्ये शेका पक्षाचा माजी आमदार धैर्यशील पाटील याचं नेतृत्व तयार केलं जात होतं. त्यांना खासदारकीचा शब्द दिला होता, जाहिरात केली गेली. सुरुवातीच्या काळात वाद झाले, ते वाद मिटवण्यासाठी, नवीन चित्र तयार करण्यासाठी, लोकांपुढे चित्र ठेवण्यासाठी, पेण मतदारसंघात तयार झालेला भाजपचा मतदार एकत्र राहण्यासाठी ही सभा आवश्यक होती आणि ती अतिशय यशस्वीपणे पार पाडली गेली. देवेंद्र फडणवीसचं भाषणसुद्धा नेत्याच्या साजेसं झालं. त्यामुळे आता भाषणं सुरू झाली, सभा सुरू झाल्या, तरीसुद्धा त्या सभांना पाहिजे तेवढा जोर नाही. या पुढच्या काळात रोज एक एक मोठी सभा होणार आहे. रविवारच्या सभा या लक्षवेधी असणार आहेत आणि शेवटची 5 तारखेची उद्धवजी ठाकरे साहेबांची अनंत गीते साहेबांकरता अलिबागची जी सभा होणार आहे ती सुद्धा निर्णायक होणार आहे, महत्त्वाची ठरणार आहे. असं म्हटलं गेलं की ती अलिबाग तालुक्यापुरती सभा असेल तरीसुद्धा ती जिल्ह्याची सभा असू शकते. त्याचे जेवढे फायदे आहेत तेवढे तोटेसुद्धा होऊ शकतात. संपूर्ण जिल्ह्याचा कार्यकर्ता शेवटच्या दिवशी असा एकटवणं आणि स्वतःच्या भागाकडे त्याचं दुर्लक्ष होणं हे अत्यंत घातक असतं. पण ती रिस्क घेतली जाते, जो तो त्याच्या त्याच्या पक्षाचा आणि उमेदवाराचा निर्णय असतो. शहरापुरती जर ही मर्यादित सभा राहिली तर शहरातला मतदार आधीच आपलं मत ठरवून मोकळा झाला आहे, त्याला या सभेची खूपच गरज होती असं नाही, परंतु ती सभा काहीतरी महत्त्वाचा संदेश देऊन जाऊ शकते. लोकांच्या मनात ताजी सभा असल्यामुळे या सभेच्याच वेळेला सुनील तटकरे नेमके कुठे सभा घेतात हे सुद्धा महत्त्वाचं राहील. तटकरे यांचा सगळा जोर हा सभेपेक्षा गाव बैठकांवर, प्रमुख कार्यकर्त्यांच्या बैठकांवर आणि नियोजनावर आहे असं तरी सध्या दिसतंय.
त्यामुळे आज जो मतदार विचार करणार आहे, मला मोदी पाहिजेत की मोदी नकोत, मला स्थिर सरकार पाहिजे की स्थिर सरकार नको, मला इंडिया आघाडीवर विश्वास ठेवता येण्यासारखी आजची परिस्थिती आहे का, इंडिया आघाडीला खरंच बहुमत मिळणार आहे का, माझं मत फुकट तर जाणार नाही ना, असा देखील विचार काही सुज्ञ मतदारसंघ आराखडे बांधताना करत असतात. मी सत्ताधारी पक्षाला मत देणं, मी सत्तेत असणाऱ्या खासदाराला मत देणं योग्य आहे किंवा नाही याबद्दल देखील विचार होत असतो. जो ऑलरेडी खासदार आहे, जो खासदार म्हणून निवडून येण्याची शक्यता आहे त्याला मी मत देऊ का, हा देखील काही मतदार विचार करतील. इतकंच नव्हे तर माझा निवडून जाणारा खासदार हा केंद्रातल्या सत्तेत सामील होणार आहे का, त्याला मंत्रिपद मिळणार आहे का आणि त्यांनी मंत्रिपद मिळाल्यानंतर तो कार्यक्षम आहे का. आजची परिस्थिती अशी आहे की रायगडचा जो कोण खासदार निवडून येईल त्याचं जर सरकार आलं तर तो मंत्रिपदावर असेल. म्हणजे समजा इंडिया आघाडीचं सरकार आलं आणि अनंत गीते निवडून आले तर अनंत गीते नक्की मंत्री असतील. पण त्याचवेळी जर भाजपचं सरकार आलं आणि तटकरे निवडून आले तर तटकरे सुद्धा केंद्रात मंत्री असू शकतात. राष्ट्रवादीच्या कोट्यातून त्यांना प्राधान्य दिलं जाईल एवढं मात्र नक्की. त्यामुळे आपला उमेदवार हा जर मंत्री असायला पाहिजे तर तो कार्यक्षमही असायला पाहिजे. त्यामुळे बरेच मतदार दोन उमेदवारांमध्ये तुलनात्मक विचार करताना कोणत्या उमेदवारांनी केंद्रीय प्रकल्पाबद्दल जास्तीत जास्त निधी आणलेला आहे, कोणता उमेदवार जिल्ह्यात जास्त फिरतो, कोणता उमेदवाराला स्थानिक प्रश्नाची माहिती आहे, कोणता उमेदवार आपल्याला सहज उपलब्ध होतो, कोणता उमेदवार विकासाच्या प्रश्नांवर बोलू शकतो, कोणत्या उमेदवारांनी प्रत्यक्ष आपल्या मतदारसंघात रस्त्याची, विकासाची, बंदर विकासाची, मत्स्योत्पादनाची, औद्योगिक विकासाची, शैक्षणिक विकासांची, शैक्षणिक संस्थांची, आरोग्य सुविधांची, मेडिकल कॉलेजची कामे आणली आहेत. आमदार म्हणून, खासदार म्हणून, जिल्हा परिषद सदस्य म्हणून त्यांनी त्याच्या कुटुंबियांनी कोणती कामे आणलेली आहेत याचा देखील चर्चा करतो, विचार करतो आणि त्याचा परिणाम मतदान केंद्रात प्रत्यक्ष बटन दाबताना होऊ शकेल. त्यामुळे मतदार सुज्ञ आहे, परंतु या वेळेला वेगळीच अडचण निर्माण झाली. भाजप आघाडीचा जो उमेदवार असेल त्याचं जर कमळ चिन्ह असतं तर जेवढं सोपं मतदान झालं असतं तेवढं घड्याळाच्या शिक्कावर मतदान करताना होणार नाही.
त्यामुळे घड्याळाचं चिन्ह जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवणं हे जसं तटकरेंचं प्रथम कर्तव्य होतंय, त्याच्यावर त्यांनी संपूर्ण फोकस केलेला आहे. सर्व जाहिराती आता घड्याळाच्या चिन्हावर बटन का दाबावं यासाठी सांगितलं जातंय. भाषणातूनही त्यावर विशेष भर दिला जातोय. तेवढाच भर मशालीच्या चिन्हासाठी गीतेंना करावा लागतोय. त्यांनाही त्रास होतोय, कारण पक्षाचं मशाल चिन्ह जे चित्रात दाखवलं जातंय ते प्रत्यक्षात मतदान केंद्रात असणार नाही आहे. मतदान केंद्रात EVM मशीनवर जे मशालीचं चिन्ह आहे ते अगदी रोडावलेलं क्षीण झालेली मशाल आहे आणि ते मशाल आणि नजरेसमोरची मशाल, आत्तापर्यंत जाहिरात केलेली मशाल किंवा प्रत्यक्ष हातात घेतल्यानंतर जी मशाल दिसते ती मशाल, या तिन्ही इमेजमध्ये फरक आहे. डुप्लिकेट अनंत गीते उभे राहिलेले आहेत, त्यामुळे त्यांचं काय करायचं याच्यात गफलत झाली तर अलिबागच्या इतिहासाप्रमाणे, रायगडच्या इतिहासाप्रमाणे जे डमी उमेदवार असतात त्यांनासुद्धा मतदान जातं. 8-8 हजार मतं त्यांना मिळालेली आहेत. त्यामुळे एखाद्या उमेदवाराचा पराभव करायला हे डमी उमेदवार कारणीभूत होऊ शकतात, हे देखील विचारात घेणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे ही जी मशाल आहे, जे ॲक्च्युली निवडणूक आयोगाने मान्य केलेलं मशाल चिन्ह आहे, त्याचं चित्र लोकांपर्यंत पोहोचवणं हे खूप जिकरीचं काम अनंत गीते यांना करावं लागतं. अर्थात दोन्ही उमेदवार सक्षम आहेत, दोन्ही उमेदवारांच्या मागे कार्यकर्ते आहेत, दोन्ही उमेदवारांचं आर्थिक बजेट काहीतरी असणारच. मतदान हे पैशावर लढलं जातंय हे सांगायला आता कुठल्या भविष्यवेत्याची गरज नाही. खर्च हा होणारच, खर्च हा होतोयच. किती लपवला तरी मतदारांपर्यंत, पोलिंग एजंटपर्यंत, कार्यकर्त्यांपर्यंत रसद पोचवली जाते, हे आता उघड सत्य आहे. त्यात जो पुढे जाईल, ती मॅनेजमेंट जो जास्त सांभाळेल त्याचे कार्यकर्ते जास्त धावतील. पोटतिडकीने खिशातला खर्च करून धावणारे कार्यकर्ते प्रत्येक मतदारसंघात, प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक जिल्हा परिषद गणामध्ये, पंचायत समितीमध्ये, ग्रामपंचायतीमध्ये अगदी हाताच्या बोटावर मोजण्या एवढेच आहेत. त्यामुळे उमेदवार कसा पोचतोय, उमेदवारांची यंत्रणा कशी पोचते, व्यवस्थापन कसं पोचतोय, समाज माध्यमांचा उपयोग किती केला जातोय, वृत्तवाहिन्यांचा उपयोग किती केला जातोय आणि या सर्वांचा परिणाम मतदान केंद्रात जाताना मतदाराच्या मनात काय असेल. जर तो सुशिक्षित मतदारसंघातला मतदार असेल, शहरातला मतदार असेल, शिकलेला मतदार असेल, नोकर वर्गातला मतदार असेल तर त्याचा विचार काय असेल. आणि जो कामगार आहे, शेतकरी आहे, आदिवासी आहे, दुर्लक्षित खेड्यातला माणूस आहे, ज्याला या केंद्रीय प्रश्नाचं, राज्यातल्या प्रश्नांचं, केंद्र शासनाच्या निधीचं, खासदार निधीचं काही घेणं देणं नाही, तो माझा माणूस कोण, मला ऐनवेळेला उपयोगी पडणारा माणूस कोण, किंवा माझ्या स्थानिक नेत्याचा माणूस कोण, माझ्या स्थानिक नेत्यांनी मला कुठे मतदान करायला सांगितलंय आणि जागेवर जोर कोणाचं दिसत होतं याचा विचार करतो. असं व्हायला नकोय, पण रायगडपुरतं बोलायचं तर असं होतं. त्यामुळे आता शेवटच्या 7 दिवसात कोण जोर लावतंय, सगळ्या प्रकारच्या वातावरणातून कोण टाऊन सलावून निघतंय आणि वरचढ ठरतंय हे बघण्यासारखं आहे. आपण दोन्ही उमेदवारांना शुभेच्छा देऊया, कारण मुख्य लढत ही अनंत गीते विरुद्ध सुनील तटकरे यांचीच आहे. चढाओढीचा जर विचार केला तर अलिबाग तालुक्यात शेका पक्षाची लक्षणीय मतं आहेत. नोकरदार वर्गसुद्धा शेका पक्षाला मानतो, पण अलिबाग तालुक्यात मोहल्लेसुद्धा आहेत आणि कोळी समाजसुद्धा आहे. अलिबाग तालुक्यात शेतकरी समाज हा आगरी समाजाचा आहे, जास्त करून आगरी समाजाचा आहे आणि बागायतदार समाज हा माळी समाजाचा आहे आणि माळी समाजाची मतंसुद्धा लक्षणीय आहेत. या सगळ्याचा परिणाम गीते आणि तटकरे यांच्या मतदानावर होणार आहे. आज तरी अलिबाग तालुक्यात दोघांची समपातळीतली यंत्रणा कामा करताना दिसत आहे. मुरुड तालुक्यात मनोज भगत हे शेका पक्षाचे महत्त्वाचे कार्यकर्ते, ते शेका पक्ष सोडून गेल्यामुळे राष्ट्रवादीला तिथे नक्कीच बळ आले. महेंद्र दळवी हे आमदार अलिबाग आणि मुरुड तालुक्यातून निवडून आलेत, रोह्यातल्या एका जिल्हा परिषद मतदारसंघातून निवडून आलेत. त्यामुळे महेंद्र दळवी यांचं गेल्या 5 वर्षातलं काम आणि लोकसंपर्क, लोकप्रियता याचा देखील दृश्य परिणाम मुरुड तालुक्यात नक्कीच होणार आहे. मुरुड तालुक्याचे प्रश्न वेगळे आहेत. इथे बंदर विकासाला संधी आहे, कोळी लोकांच्या प्रश्नाला खूप मोठा वाव आहे आणि औद्योगिकरण जे साळाव भागात होतं आहे, खाडी किनारच्या भागातला विकास, या प्रश्नांवर देखील हे मतदान फिरणार आहे. मुरुड तालुक्यात आदिवासी मतदारसुद्धा मोठ्या प्रमाणात आहे. त्यांच्यापर्यंत उमेदवार कसा पोचतोय, त्यांना कसा काय आकृष्ट करतोय यावर सुद्धा दोन्ही उमेदवारांचं लक्ष केंद्रित होणार आहे आणि भविष्यसुद्धा अवलंबून राहणार आहे. त्यानंतर येतो तो पाली सुधागड भाग, जिथे आदिवासी समाज आहे, जिथे सुशिक्षित वर्गसुद्धा आहे आणि ज्याची प्रगती सर्वात कमी झालेली आहे असा तळा आणि पाली तालुका, याच्याकडे ज्या उमेदवारांनी लक्ष जास्त दिले, ज्या उमेदवारांचा संपर्क जास्त आहे आणि या काळात राहणार आहे, तो तिथे बाजी मारून जाणार आहे.
पेण मतदारसंघ हा भाजपकडे आहे, कारण धैर्यशील पाटील आता भाजपकडे आलेत. रवी पाटील भाजपचे तिथले स्थानिक आमदार आहेत. पूर्वी तो काँग्रेसचा मतदारसंघ होता. शेका पक्षातही तिथे अनेक वेळा आमदारकी लढवलेली आहे आणि जिंकून आणलेली आहे. परंतु मोहन पाटलांचे चिरंजीव धैर्यशील पाटील तिथे आल्यामुळे भाजपची ताकद नक्कीच जास्त आहे. तसंच तटकरे यांचा संपर्क तिथे आहे आणि फडणवीस यांची कालची सभाही निर्णायक झालेली आहे. त्यामुळे पेण तालुक्याबद्दल फारसं भविष्य आता वेगळं सांगण्याची गरज नाही. पेणमधला जो वडखळ भाग आहे किंवा दादर भाग आहे त्या भागामध्ये गीतेना चांगली मतं होती, पण सेजचा प्रकल्प, शिवसेनेने केलेली आंदोलनं आणि आता शिवसेनेमध्ये पडलेली फूट याचा देखील दृश्य परिणाम या पेणच्या स्वतंत्र भागावर राहणार आहे. त्यानंतर तळा तालुका पुन्हा औद्योगिकरण, रस्ते विकास, MIDC, ग्रामीण प्रश्न, शेतीचे प्रश्न, पर्यटनाचे प्रश्न या अनेक मुद्द्यांवर तळा गावातला किंवा तळा तालुक्यातला मतदार विचार करणार आहे. तळा, रोहा, माणगाव, म्हसळा, श्रीवर्धन हे तटकरेंचे भाग मानले जायचे. तटकरेंच्या घरातलीच लोकं तिथे निवडून आलेली आहेत. मग आदितीताई असतील किंवा अन्य मुलं पुतण्या निवडून आले असतील तरीसुद्धा एक बराच मोठा नजीकचा काळ हा तटकरेंच्या बाजूनी तिथे राहिलेला आहे. तिथे विकासाची कामं दिसत आहेत, बंदर विकासाची कामं दिसत आहेत आणि मोठ्या प्रमाणातला निधी गेले 5 वर्षात या संपूर्ण चारी तालुक्यांमध्ये, मी पुन्हा नावं घेतोय, रोहा, माणगाव, म्हसळा, श्रीवर्धन आणि आत्ताचा तळा या पाचही तालुक्यांमध्ये मोठा निधी खर्च झालेला आहे. त्याचा फायदा नक्कीच तटकरे यांना होईल अशी आजची परिस्थिती आहे. मोरब्यामध्ये जरी मीटिंग झाली असेल तरी सर्वच मुसलमान किंवा मुस्लिम नेते मोदी नकोत म्हणून तटकरेंना मतं देणार नाहीत असं नाही, तर तटकरेंचे उपकार असलेले, तटकरेंशी जवळीक असलेले अनेक मुस्लिम नेतेसुद्धा या भागात आहेत. मुश्ताक अंतुलेसुद्धा आता राष्ट्रवादीत आलेले आहेत. त्यामुळे याचाही परिणाम ज्या पद्धतीने प्रचार केलोय तसा न होता इथे सुद्धा मुस्लिम मतं समसमान किंवा काही प्रमाणात तटकरेंकडे येण्याची शक्यता आहे. त्यामुळे मुस्लिम मतं निर्णायक ठरतील असं जे काय सांगितलं जाते ते या भागाकरता तरी उपयोगाचं नाही. पुढे राहिला महाड आणि पोलादपूर भाग. माणिक जगताप आज नाहीत. माणिक जगतापांचं काम होतं, त्याच्यापूर्वी प्रभाकर मोरे तिथून निवडून यायचे. त्यानंतर गोगावले सातत्याने निवडून येत आहेत. एक ग्रामीण भागातला कार्यकर्ता, सहज उपलब्ध होणारा नेता, गोगावले यांचं वर्चस्व सरळ सरळ दिसतंय. स्नेहल जगताप यांच्या रूपाने शिवसेनेला तिथे उमेदवार चांगला मिळाला आहे, परंतु शेवटी त्यांच्यावर काही मर्यादा आहेत, या वस्तुस्थितीकडे पाठ फिरवून चालणार नाही.
महाड पोलादपूरचा जो मतदार आहे तो विकासाच्याच मुद्द्यावर, आपल्याला सहज उपलब्ध होणारा आमदार कोण या मुद्द्यावरच मतदान करणार आहे. आणि भरत गोगावले यांनी तटकरे यांना जाहीर पाठिंबा दिलाय, मेहनत करतायत, कारण या सर्वांना नाईलाज म्हणून होऊ पूर्व परीक्षेला बसायचं आहे. त्यामुळे महेंद्र दळवी असतील, भरत गोगावले असतील आणि पलीकडे योगेश कदम असतील, या सर्वांना आज हिरहिरीने काम करून आकडेवारी शाबित करायचं आहे, दाखवायचं आहे आणि स्वतःच्या आमदारकीची सीट नक्की करायचं आहे. त्यामुळे तटकरेंच्या पथ्यावर पडणारी ही गणित आहे. पलीकडे दापोली आहे, गुहागर आहे आणि खेड आहे. योगेश कदम हे तिथे आमदार आहेत, रामदास कदम यांचं वर्चस्व चालतं आणि भास्कर जाधव यांचं सुद्धा वर्चस्व चालतं. तिथे लढाई गीते विरुद्ध रामदास कदम आणि भास्कर जाधव विरुद्ध रामदास कदम अशी आहे. भास्कर जाधव नक्की काय करतात, एकदा नाराज असतात, एकदा खुश असतात, परंतु भास्कर जाधव हे अनंत गीतेंच्या बाजूने आहेत हे विसरून चालणार नाही. पण खेड भाग असेल, दापोलीतला काही भाग असेल, इथे कदम कंपनीचं जोरात चालतं. अर्थात गीतेना मानणारा वर्ग आहे, कुणबी समाज आहे, हे देखील इथे विसरून चालणार नाही. मुंबईकर नागरिक, ज्याला आपण चाकरमानी म्हणतो, हे बहुसंख्येने या तिन्ही तालुक्यात आहेत. भाजपला मानणारा वर्ग दापोली आणि गुहागरमध्ये आहे. विनय नातू आज गीतेंच्या विरुद्ध आहेत, भाजप सोबत आहेत. भाजपची संपूर्ण मतदारसंघात असलेली मतं, म्हणजे याच्यात ब्राह्मण मतं असतील, सुशिक्षित मतं असतील, व्यापारी मतं असतील किंवा मोदी सरकारला मानणारी मतं असतील, आणि त्याहीपेक्षा मला स्थिर सरकार पाहिजे असं मानणारी जी सुशिक्षित मतं आहेत, जी सुसंवादी मतं आहेत, ती सर्व प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे इलाज असो अगर इलाज नसो तटकरेंना पडणार आहे. त्यामुळे या संपूर्ण भागातही तटकरेंचं पारडं थोडं तरी जड दिसतंय. सर्वाचा एकत्रित विचार केला तर विकासाचे प्रश्न, सहज उपलब्ध होणारे आमदार आणि सहज उपलब्ध होणारे खासदारकीचे उमेदवार, लोकसभेत कोण सत्तेत जाऊ शकतं, कोणाला मंत्रिपदाची संधी मिळते आणि आपली राहिलेली कामं, आपला विकास कोण करू शकतं, रायगड जिल्ह्यातली केंद्र शासनाचे येणारे अनेक प्रकल्प कोण पूर्ण करू शकतं, यावर ही निवडणूक आहे. म्हणजेच मोदी हवेत किंवा नको हे जेवढं महत्त्वाचं आहे तेवढंच विकास हवा किंवा नको, आपल्याला संपर्कातला माणूस निवडून यायला पाहिजे की नको, हा देखील विचार साकल्याने येथे होणार आहे. आणि या सर्वातून एकच लक्षात येते की लोक काही म्हणो, 3 लाखाची मार्जिन, 2 लाखाची मार्जिन, 1 लाखाची मार्जिन, प्रचारासाठी प्रत्येक उमेदवाराला ते म्हणावं लागतं, परंतु येणारा उमेदवार हा काठावर म्हणजे 15 ते 25 हजाराच्याच मताने निवडून येईल, तो कोण येईल यावर आज भाष्य करणं योग्य नाही. ते मत प्रत्येकाने आत्तापर्यंत ठरवलेलं आहे. ठरवलं नसेल तर येणाऱ्या 4 दिवसाच्या 5 दिवसाच्या प्रचारामध्ये ठरवलं जाईल आणि स्वतःचं मत स्वतः ठरवून.